आई, मला त्रास होते ना ग. आई, मला त्रास होते.
असं नाही म्हणत बेटा.
आई, आता बाबा गेले, संघर्ष दादा पण गेला, आता मी सुद्धा माझा जीव देऊ का? आई, ते बघ, ते बघ, ते समोरच्या उडीमध्ये मी माझा जीव देऊ का? म्हणजे तुझा त्रास वाचेल. आई ग, आई बघ ना, इथे दुखते ग, मला त्रास होतोय. आई, खोल ना ग हात माझे.
परमेश्वरा, नाही बघत रे मला माझ्या लेकराचे हाल. किती लाचार झालेत माझे लेकर. असं वाटते की मीच विष घ्यावं आणि मरून जावं. पण मी जर मेली तर माझ्या बबडीचं कसं होईल, माझ्या भरत्याचं कसं होईल? हा समाज माझ्या लेकरांना फाडून खाईल रे. मग मी काय करू, काय करू देवा, मी काय करू?
आई ग,
त्यापेक्षा मी माझ्या लेकरांना जर विष दिलं तर? हो, मी विष घेते, माझ्या लेकरांना विष देते. म्हणजे मी माझ्या लेकरांना माझ्या सोबत घेऊन जाईन, माझ्या कुठलाच त्रास होणार नाही माझ्या लेकरांना. हो, मी असंच करेन. मी माझ्या लेकरांना असं तडफडत तडफडत मरण्यासाठी नाही राहू देणार. मी माझ्या लेकरांना
आई ग, आई मला भूक लागली. आई, जेवायला दे ना ग.
भारत्या, भारत्या, बाबडे, हे बघ, अशी तुला भूक लागली ना?
आई, मला भूक लागली.
भारत्या, ये बाळा इकडे. मी तुला सांगते, ऐका माझं ऐक. तुला भूक लागली ना?
मला भूक लागली.
तुला भूक लागली ना? हे काय माहिती, हे ना गोड भात आहे. अगं, हे आपण सगळं मिळून खाऊ ना तर आपल्याला कधीच भूक लागणार नाही, कधीच नाही लागणार.
आई, नाही नाही नाही, आई मला पहिले, मी मोठी आहे ना.
आपलं सगळ्यांना खायला.
जन्मदात्री विष कालविते, क्षणा क्षणाला काळीज तुटते. जन्मदात्री विष कालविते, क्षणा क्षणाला काळीज तुटते. उघड्या डोळे पाहतो जग मरणाचा सोहळा, उघड्या डोळे पाहतो जग मरणाचा सोहळा. आक्रोश हा मानवतेचा.
सांगू कसा तुला
मला.
उभरा.
भारत्या, भारत्या, हे काय आहे माहिती आहे तुला?
काय वेड्या, मला नाही माहित. हे मला माहिती आहे, हे गोड भात आहे.
नाही भारत्या, हा गोड भात नाहीये. तर या भातात तुझ्या आईने विष मिसळवलं, विष.
विष? आई, आई, तू विष मिसळवला आहे तिथं आम्हाला मारायसाठी? आम्ही एवढे जड झालो तुला की आम्हाला मारायसाठी तुने विष मिसळवलं तिला? तू निर्दयी आहे आई, तू निर्दयी आहेस.
मी निर्दयी नाही आहे रे. अरे आपण गोड भात खाल्ला असता ना तर आपण काय सुखी झालो असतो रे बाळा, सुखी झालो असतो.
नाही मामी, नाही. जी चूक ऋषी मामाने केली ती चूक पुन्हा तुम्ही करताय. मामी, आत्महत्या करणे पाप आहे.
मग काय करू मी, काय करू सांग ना. अरे राहायला घर राहिला नाही आणि खायला अन्न राहिले नाही आमच्या घरात. अरे हे बापरे, ही पोटोशी आहे. अरे दिवसेंदिवस तिचा वेळ वाढत चाललेला आहे. अरे गावात कशी कशी फिरते, कधी अंगावर कपडे असतात नसतात. अरे अरे काय करू मी सांग ना.
मामी, एक दिवस सगळं ठीक होईल, परिस्थिती बदलेल.
कधी कधी बदलेल परिस्थिती? आमची परिस्थिती कधीच बदलणार नाही शंकरा, कधीच नाही. अरे या गावातला प्रत्येक माणूस मला विचारतो की ह्या बाबडीवर बलात्कार कुणी केला, हे हिच्या पोटात असलेल्या बाळाचा बाप कोण आहे, तिचा होणारा नवरा कोण आहे? अरे कोण कोणते आणि कोणाकोणाच्या प्रश्नाचे उत्तर देत बसू मी सांग ना. नाही शंकरा नाही, या समाजात माझ्या बाबडीचा कोणीच स्वीकार करणार नाही, कोणीच नाही.
नाही मामी, नाही. या समाजातून माणुसकी अजून संपली नाही. या समाजात एक तरी माणूस असा असेल की तो तुमच्या बाबडीचा तिच्या बाळासहित स्वीकार करेल.
तुला म्हटलं ना की या समाजामध्ये असा एकही व्यक्ती नाही जो माझ्या बाबडीचा स्वीकार करेल तिच्या बाळासकट. आणि तू मला काय शहाणपणा सांगतोस? तू मला शहाणपणा सांगतोस? मग मी तुला विचारते आहे, तू कशी माझ्या बाबडीशी लग्न? काय झालं, तुझी मान का तिकडे गेली? म्हणून म्हणते शंकरा, ज्याच्या भोगल्यालाच भोगायला लागतात. अरे या समाजामध्ये माझ्या बाबडीचा कोणी स्वीकार करणार नाही.
नाही मामी, तुम्ही समजता तसं नाही आहे. खरं म्हणजे माझीच लायकी नाही तुमच्या बबडीशी लग्न करायची. अहो, मी असा अशिक्षित अडाणी, लोक पागल म्हणतात मला. पण तुमची बबडी शिकली सवरली, तिचं वेळ निघून जाईल एक दिवस, पण मी त्या लायकीचा नाही. पण तुमची जर हरकत नसेल ना तर मी तिच्या बाळासहित तिचा स्वीकार करायला तयार आहे.
नाही नाही शंकरा, अरे काय बोलतो?
अरे रागाच्या भरात ओघाओघात बोलून गेली मी.
नाही, तुम्ही ओघाओघात बोलला असेल पण मी मनातून बोलतो. मला सांगा की चूक कोणाकडून होत नाही. माणूस हा चुकीचा पुतळा आहे. बबडीच्या हातून झाली असेल चूक, म्हणून तुझ्या एका चुकीची शिक्षा तिला आयुष्यभर द्यायची का म्हणून? नाही बा, तिला सुद्धा जगण्याचा हक्क आहे, अधिकार आहे आणि तो हक्क मी तिला मिळवून देणार. मी करणार बबडीशी लग्न, मी करणार.
आई, आई माझे हात खाल्ले.
लग्न करशील माझ्याशी?
लग्न लग्न, आई माझा नवरा, नवरा माझा लग्न, माझं लग्न, आई माझं लग्न होणार, माझा नवरा.
मामी, आता आपण इथं नाही राहायचं, इथून दूर कुठेतरी जाऊ आणि तिकडेच राहू आपण. चला तुम्ही, भारत्या, बबडी, चला.
आई आई जाऊ आपण,
मज नको हे गगन ही धरा, पाहू दे हासरा चेहरा, पाहू दे हासरा.
अरे आई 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 माझा अनिल आला, आई आई माझा अनिल आला, आई आई
बापरे बापरे, तू बरी झाली. बापरे, बापरे, तुझी नाही बरी झाली. तू बरी झाली. तू तू इथे कशाला आलास? कशाला आलास तू इथे?
माफ करा, मला माझं अजूनही बबडीवर खूप प्रेम आहे हे मी सांगायला आलो तुम्हाला.
अच्छा, तेव्हा कुठे गेला होता तुझा प्रेम? जेव्हा माझी बापडी तुझं नाव घेऊन अख्ख्या गावात फिरत होती वेळासारखी, तेव्हा कुठे गेला होता तुझा प्रेम?
बघा, त्यावेळेस माझी चूक झाली, पण मी आता माझी चूक दुरुस्त करायला आलोय.
म्हणजे
खरं सांगायचं म्हणजे माझं अजूनही बबडीवर खूप प्रेम आहे आणि मी बबडीशी लग्न करायला सुद्धा तयार आहे. पण माझी एक अट आहे आणि ती अट म्हणजे बबडीने गर्भपात करायला हवा. बबडी, मी काय बोलतो तुला कळतंय ना? हे बघ, तू एकदा ना गर्भपात करून घे, मग तू गर्भपात केला तर मग आपण खुशाल लग्न करायचं. हे बघ, मी काय बोलतो तुला कळतंय ना बबडी?
होय कळतंय मला. मी वेडी झाली तुझ्यामुळे आणि बरी झाली तुझ्याचमुळे.
अगे मग तर फारच छान झालं. आता बघ, आता तू बरी झाली आहेस ना, मग तू एक काम कर ना, तू बबडी तू गर्भपात करून घे, मग आपण दोघांनी मिळून खुशाल.
अरे लाज नाही वाटत तुला मला गर्भपाताचा सल्ला देताना? अरे अरे संशयाने पछाडलेला नीच माणसा, तुझं जर माझ्यावर खरंच प्रेम असतं ना तर ज्यावेळी तुला कळलं की मी गर्भवती आहे ना, त्याच वेळी तू माझा स्वीकार करता.
बबली, मी तुला सांगितलं ना की त्यावेळेस माझी चूक झाली म्हणून, पण बबली आता माझी चूक मला दुरुस्त करायची आणि ती म्हणजे मला तुझ्यासोबत लग्न करून दुरुस्त करायची.
पण मला तुझ्याशी लग्न करायचं नाहीये.
बोल ना, नाही का तू माझ्याशी लग्न करणार आहेस? बोल ना.
तुझ्यासारख्या संशयी माणसासोबत लग्न करण्यापेक्षा अरे मी माझा स्वतःचा जोडीदार निवडलेला आहे.
मला माहितीये तुझ्यासारख्या सील भ्रष्ट तरुणीसोबत या समाजातील कुठलाच पुरुष लग्न करायला तयार होणार नाहीये.
हा तुझा भ्रम आहे, हा तुझा भ्रम आहे. मी माझ्या आयुष्याचा भावी आयुष्याचा भावी जोडीदार निवडलेला आहे.
कोण आहे त्याचं नाव सांग, साल्याचे तांगडे तोडून टाकेल मी.
पाहायचंय तुला?
सांग कोण आहे तो?
हा शंकर आहे. अरे हा गरीब जरी असला ना तर मनाच्या श्रीमंतीने फार श्रीमंत आहे. याने तुझ्यासारखा मला गर्भपाताचा सल्ला दिला नाही तर मला माझ्या बाळासकट स्वीकार केलेला आहे.
हा बैताड बेलना शंकर या, हा येडपट लेकाचा, आणि याच्याशी तू लग्न करणार आहेस? नाही तुझा दिमाग वगैरे फिरलाय का ग? म्हणे याच्याशी लग्न करतो बैताड बेलण्यासोबत. नाही मला एक सांग, हा शंकर्या तुझ्याशी लग्न करण्याच्या लायकीचा तरी आहे का?
खबरदार एक शब्द देखील बोलला तर. अरे जो कठीण प्रसंगी धावून येतो तोच खरा माणूस. अरे याच्यात काही नसलं ना, श्रीमंती नसली ना तरी पण याच्यात माणुसकी आहे. अरे तुझ्यासारख्या संशयी, शेळपट आणि शैतान माणसासोबत लग्न करण्यापेक्षा मी मनाच्या श्रीमंती असलेल्या शंकरासोबत लग्न करायला तयार आहे. चलता चालता होईत ना, पुन्हा तुझं तोंड दाखवू नको. अरे तू तुझ्यासारख्या व्यक्तीवर चल चालता होईत ना, चालता. शंकर, लग्न करशील माझ्यासोबत? बोल ना.
मामी चला, आपण इथून निघून जाऊ, इथं नाही राहायचं आता. चला.
शाबास शाबास शंकर्या, शाबास शंकर्या. तुझ्यासारखा निर्णय इथल्या सर्वांनीच घ्यायला हवा. शंकर्या, शंकर्या, जे मनाने कमजोर भ्याड असतात ना, तेच संकटांना सामोरे न जाता आत्महत्येसारखा शेलपट मार्ग स्वीकारतात आणि स्वतःसोबत आपल्या कुटुंबाचा देखील आत्मघात करून घेतात. शंकर्या, शंकर्या, ती बघ, ती बघ शंकर्या, आयुष्याची किरण तुझ्या स्वागतासाठी कशी सज्ज झाली आहे. शंकर्या, शंकर्या, तुझ्या आयुष्यामध्ये एक नवी पहाट उगवत आहे.
शेवटी आयुष्याचा भोवरा किती जरी मोठा असला ना तरी तो पार करीत करीतच आपल्याला आपलं मार्गक्रमण करायचं असतं आणि स्वतःसोबत, आपल्या कुटुंबासोबत आपल्या देशाला देखील बलवान करायचं असतं. शंकर्या, ज्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी ज्या ज्या क्रांतीवीरांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं त्यांचं बलिदान व्यर्थ जाता कामा नये. हा शंकर्या, शंकर्या, कारण ही आपली मातृभूमी आहे. या मातृभूमीची सेवा करायची, हा, कारण ही आपली मायभूमी आहे शंकर्या, मायभूमी.
खरं बोलतोस दादा, कारण हा देश आपला आहे आणि आपण या देशाचे आहोत. ही मायभूमी आपली आहे.